अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना बघता बघता संपत आलेला आहे आणि श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी अमावस्या आलेली आहे, म्हणजे दोन सप्टेंबरला ही अमावस्या आहे. ही श्रावणी अमावस्या सर्व पित सॉरी सर्व पिटोरी दर्शा पिटोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, म्हणजे हा जो अमावस्याचा योग आहे तो एकाहत्तर वर्षांनी हा दुर्मिळ योग आलेला आहे. आणि या दिवशी आपल्याला अशा काही सेवा करायची आहेत त्यामुळं तुमच्या घरात जे अडचणी आहेत त्या दूर होतील. या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. अमावस्या म्हटलं की लोक खूप घागर घाबरतात, कारण या दिवशी तांत्रिक जे लोक करत असतात त्याचं लवकर प्रभाव लोकांवरती पडत असतो. तर ह्या सोमवती अमावस्याला आपल्याला अशा काही गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सोमवती अमावस्या आहे. सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे आणि महादेव आणि पार्वतीची पूजा करायची आहे. ज्या सौभाग्यवती स्त्री आहेत ह्या <clears throat> सर्व पित्री सॉरी सोमवती अमावस्याला विश शंकराची आणि पार्वतीची पूजा करतात, त्यामुळं त्यांचं सौभाग्य दीर्घ जे आहे ते अखंड राहतं. त्यानंतर सोम सोम जी देवी आहे त्या देवीची सुद्धा पूजा करत असतात. तर पार्वतीची आणि शंकराची पूजा ज्या सौभाग्यवती स्त्री आहेत त्या ह्या दिवशी करत असतात. सोमवत सोमवती अमावस्या जी आहे ह्या दिवशी तुम्हाला काही विशेष गोष्टी करायच्या आहेत. <clears throat> जे तांत्रिक विद्या करतात त्या विद्या ह्या दिवशी बरेच लोक करत असतात. समुद्राला ह्या दिवशी भरती ओटी सुद्धा येत असते. तसंच आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी असतं, त्यामुळं कोणी जर तांत्रिक विद्या आपल्यावरती केली तर ती लवकर लागू होत असते. यासाठी मी आज तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही आवर्जून पाळायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या जवळच्याच व्यक्ती आपल्यावरती असल्या गोष्टी करत असतात, मग त्या जवळच्या कोण आहेत, कशा आहेत ते आपण ओळखायचं आहे. तर या दिवशी अमावस्या जी आहे ती बघा पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांना लागलेली आहे सोमवारी, आणि तीन तारखेला मंगळवारी सकाळी सात वाजून चाळीस चोवीस मिनिटापर्यंत आहे. तर ही अमावस्या ही संपूर्ण सोमवारचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही काही गोष्टीचा नियम नियम पाळायचा आहे. या दिवशी बघा तुम्ही <clears throat> तुमच्या घरामध्ये जे स्व सोमवती अमावस्याला ते तांदूळ म्हणा, मीठ म्हणा, पीठ म्हणा, ह्या गोष्टी बिलकुल आणायच्या नाही आहेत. या दिवशी तुम्ही घर स्वच्छ करायचं, उंबऱ्याला हळदीचं लिंपण लावायचं, घरातले जाळे जळमटे काढायचे, नित्यनेमाची पूजा करायची. या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा. त्यानंतर तुम्ही ह्या दिवशी तुमच्या कुलदैवत कुलदेवीला, <clears throat> जे कुलदैवत आहे कुलदेवी आहे त्या कुलदैवत कुलदेवीला नारळ वाढवायचा. त्यानंतर तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये काही विशेष नियम पाळायचे आहेत. मी तुम्हाला सांगते, या दिवशी आपल्यावरती कोणीतरी करणी करतं आणि ती करणी आपल्याला कुठल्या गोष्टीतून लवकर लागू होते मी तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी चुकूनही तुम्ही बाहेर कुणाच्याही घरी काहीही खाऊ नका. नियमच पाळा. अमावस्या आणि पौर्णिमा परान्न खायचं नाही. तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन खावा, बाहेर स्वतःच्या पैशाने खावा, पण परान्न खायचं नाही. म्हणजे दुसऱ्यानं, शेजारच्या व्यक्ती असू द्यात, पाहुणे असू द्यात, मैत्रिणी असू द्यात, यांच्या घरात तुम्ही बिलकुल काहीही खायचं नाही. पांढरे पांढऱ्या वस्तू, मग दूध असू दे, त्यानंतर पेढा असू दे, खीर असू दे, दही आणि भात असू दे, पंचामृत असू दे, म्हणजे पंचामृतमध्ये सुद्धा तुम्हाला ते तांत्रिक विद्या करू शकतात. अशा पांढऱ्या वस्तू तुम्ही या दिवशी कुणाच्याही घरी खायचं नाही आहे. या दिवशी दही भात तुम्ही बिलकुल घरात सुद्धा खायचं नाही. या दिवशी तुम्ही वांग्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी आणि कोबी अजिबात बनवायचा नाही किंवा खायचं नाही, कारण यामुळं तुमच्या घरामध्ये गरिबी येईल आणि तुम्हाला गरिबीत राहावं लागेल, तुमच्या घरात पैसा येणार नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोबीची भाजी, वांग्याची भाजी आणि लाल भोपळ्याची भाजी बिलकुल करायचं नाही. या दिवशी दही तुम्ही बिलकुल खायचं नाही. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्ही काय खरेदी करायचं नाही तर मीठ, पीठ, धान्य. मी तर म्हणते या दिवशी तुम्ही कुठलीच गोष्ट खरेदी करू नका, म्हणजे भाजी वगैरे लागली तर आणा, पण धान्य कोणतंच खरेदी करू नका, पीठ खरेदी करू नका, मीठ करू, कारण हे जे आहे हे पितृंना समर्पित असतं. त्यामुळे या दिवशी पितृंच्यासाठी अमावस्या ही असते आणि या दिवशी पितृंच्या जास्तीत जास्त आपण सेवा करत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही पीठ, मीठ, धान्य, दही ह्या गोष्टी आणू नका किंवा तुम्ही कोणाला देऊ नका. यानंतर तुम्ही दान काय करायचं बघा, एखादी व्यक्ती तुमच्याकडे जर असेल तर त्या व्यक्तीला मिरची, मीठ हे दान करायचं आणि त्यामुळं तुमच्या घरामध्ये तुम्हाला भरभराट होईल, तुमच्या घरातली जे काय दोष आहेत ते निघून जातील. या दिवशी तुम्ही ह्या नियमांचं पालन करा. अमावस्या दिवशी तुम्ही देवपूजेच्या अगदी महत्त्वाच्या वस्तू असतात त्यासुद्धा खरेदी करायची नाही. तुम्ही आदल्या दिवशी सोमवार आहे, उपवास आहे, त्यामुळं खीर कोणी देईल तुम्हाला शाबूची ती खाऊ नका. तुम्हाला पेढे देतील ते खाऊ नका किंवा दूध देतील, अजिबात कोणाच्या घरी काय खाऊ नका. ह्या दिवशी कटाक्षानं तुम्ही परान्न टाळा. बाहेर कुणाच्याही घरी गेला तर काही खाऊ नका, तुम्ही घरात पोटभर खाऊन जायचं. त्यानंतर या दिवशी तुमच्या घरामध्ये तुम्ही झाडू म्हणजे सा केरसुनी झाडू हे खरेदी करायचं नाही. देवाच्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करायचं नाही. सोमवार असल्यामुळे तुम्हाला जे काय पूजेचं साहित्य लागणार आहे ते आदल्याच दिवशी तुम्ही रविवारी आणून ठेवा आणि तुम्ही ज्या गोष्टी लागणार आहेत उद्याच्या ते नियोजन करून आदल्या दिवशी आणून ठेवा. प्रत्येक अमावस्याला हा नियम तुम्ही पाळा. परान्न कोणाच्या घरी खाऊ नका. त्यानंतर तुम्ही कोणालाही मीठ, पीठ, साखर, तांदूळ, दूध, दही बिलकुल द्यायचं नाही. तुम्हाला दान करायचं असेल तर मिरची आणि मीठ दान करू शकता, पण शक्यतो या दिवशी कुणालाही काही वस्तू देऊ नका, कुणाकडून काही वस्तू घेऊ नका. लवंग, वेलची, खाऊच्या पानाचा विडा हे सुद्धा तुम्हाला कोणी जर दिलं तर तेही तुम्ही बिलकुल खाऊ नका. यातून सुद्धा तांत्रिक विद्या केल्या जातात, कारण या दिवशी जे लोक तांत्रिक विद्या करतात हे लोक ह्या गोष्टीतून तांत्रिक विद्या करत असतात आणि आपल्या जवळचे, आपल्या शेजारचे, आपल्या मैत्रिणी कशा आपल्याशी वागत असतात हे आपल्याला आतून माहीत नसतं. समोरून ही लोक गोड गोड बोलत असतात, पण आतून त्यांच्या भावना काय असतात हे आपल्याला माहीत नसतं. पण मी एक आता असं म्हणजे माझ्या स्वतःचा अनुभव सांगते की मी हल्ली बऱ्याच व्यक्तींना ओळखलेलं आहे, त्यामुळे त्या व्यक्तींशी मी जेवढ्याच तेवढं राहते, कारण त्या व्यक्ती माझ्यासमोर एक बोलत असतात आणि त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल वाईट भावना असतात हे मला अगदी खात्रीपूर्वक पटलेलं आहे. त्यामुळे मी त्या व्यक्तींपासून लांब झालेलं आहे. तसं तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्ही त्या व्यक्तींपासून जेवढ्याच तेवढं हा खाल्ला पिल्ला चहा पिला ठीक आहे, त्यांच्या घरी तुम्ही जाऊ नका. ते जर तुमच्या घरी येत असतील तर टाळण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुमच्या घरामध्ये तांत्रिक विद्या करू शकणार नाहीत. आणि या दिवशी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक तेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, त्यामध्ये काळे तेल टाका. बारा वाजता बरोबर दही भात आणि त्यावरती काळे तेल टाकून दुपारी बारा वाजता तुम्ही पितृंना दहीभात ठेवायचं, त्यामुळे पितृंचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळेल.
या दिवशी अमावस्या दिवशी तुम्ही अक्षरशः कुठेही बाहेर काहीही खाऊ नका. अगदी मी कळकळीनं सांगते, तुम्हाला पटो न पटो पण तांत्रिक विद्या ह्या असतातच, त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टी कटाक्षानं पाळा. या दिवशी तुम्ही कुणालाही काही मीठ सॉरी घरातलं धान्य वगैरे देऊ नका, उसणं, किंवा तुम्हीही कुणाच्या घरातून उसणं आणू नका. या दिवशी केरसुनी खरेदी करू नका, पीठ खरेदी करू नका, मीठ खरेदी करू नका, धान्य जे तांदूळ, गहू, ज्वारी जे आहे ते सुद्धा खरेदी करू नका. त्यामध्ये पितृंना समर्पित केलेलं असतं. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या नियमांचं पालन तुम्ही ह्या सोमवती अमावस्याला म्हणजे श्रावणी अमावस्याला, दर्श पिठोरी अमावस्याला पाळायचं आहे. हा एकाहत्तर वर्षांना आलेला योग आहे. असं प्रत्येक सोमवारी अमावस्याला तुम्ही हे नियम पाळायचे. तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्या माझ्या त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलींनासुद्धा यूट्यूब चॅनलमध्ये डेली व्लॉगचा व्हिडिओ चालू केलेले आहेत. तिच्याही व्हिडिओना जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तिच्याही व्हिडिओना जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी माझ्या मुलीच्या व्हिडिओची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. बरेच जण माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करतात पण माझ्या मुलीच्या व्हिडिओला त्या लिंकला जाऊन सबस्क्राईब करत नाहीत. तर सगळ्यांना विनंती आहे की माझ्या मुलीच्या सुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या आणि माझ्या मुलीवरती जे तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन आहे त्याबद्दल तुम्हा सगळ्यांची आम्ही दोघी पण खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हा सगळ्यांना तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान येऊ, तुमचे आयुष्य सोन्यासारखे आनंदी जाऊ दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.